पिळुदे तालुका शिरपूर येथील किराणा दुकानदार गोपालसिंग बाबूसिंग परदेशी वय बासष्ट हे घरी एकटे होते. रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास त्यांची धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. शेजारच्या गल्लीत राहणारा आकाश पवन इच्छे हा गच्चीवर जाऊन जिन्याद्वारे घरात चोरीच्या उद्देशाने किंवा अज्ञात कारणामुळे प्रवेश केला असता गोपालसिंग यांना जाग आल्याने झटापटीत आकाशाने चाकूने गळ्यावर वार केल्याने गोपालसिंग यांचा जागीच मृत्यू झाला. रात्री शेजारी घरी आल्यानंतर गोपालसिंग यांच्या घरातून आवाज आल्याने ते घराजवळ गेले असता तोपर्यंत आवाज बंद झाल्यामुळे घरी परतले व गोपालसिंग यांच्या मित्राला फोन करून पती पत्नीचे भांडण झाले असावे म्हणून येऊन समजावून जाण्याचे सांगितले. मित्र घराजवळ आल्यावर शेजारीसह घराजवळ गेले. घराला दोन दरवाजे असल्याने जाळीच्या दरवाजाला आतून कुलूप लावलेले होते. दुसऱ्या दरवाजाला हाताने ढकलल्यामुळे ते उघडले असता समोरच गोपालसिंग रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. गावकऱ्यांनी थाळनेर पोलीस स्टेशनला कळवले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी तात्काळ पोहोचले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील घराच्या गच्चीवर जाऊन जिन्यावरून घरात प्रवेश केला असता गोपालसिंग रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. मयतास शवविच्छेदनासाठी थाळनेर रुग्णालयात पोहोचवले असून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर पोलीस उप उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व पुढील तपासासाठी मार्गदर्शन केले. धुळे येथील मोबाईल फॉरेन्सिक पथक दाखल झाले असून विविध ठिकाणचे ठशांचे नमुने घेतले आहेत. यावेळी नातेवाईकांनी आरोपीस लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे केली. यावेळी पोलीस अधीक्षकांनी देखील आरोपींना लवकरात लवकर अटक करून योग्य कारवाई करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी फरार झालेल्या आरोपींना देवळा पोलिसांनी आकाश इच्छेसह सोबत असलेला आलोक भास्कर कोळी या दोघांना दुचाकीसह ताब्यात घेतले आहे. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर.